नमस्कार, मुद्द्याचं बोला या Guruchya batmya विशेष कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आजचा मुद्दा आहे सातारा शहरामध्ये विविध ठिकाणी रस्त्यावरती इतरत्र मरणासन्न अवस्थेत पडलेली, तोडून टाकलेली झाडं आणि त्यांच्या फांद्या. मित्र, सातारा शहरामध्ये अवकाळी पावसामुळं आणि येऊ घातलेल्या मान्सूनच्या पार्श्वभूमीवरती सातारा नगरपालिका आणि एम एस सी बी यांच्या माध्यमातून विविध ठिकाणी वृक्षतोड केली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. प्रामुख्यानं ही वृक्षतोड ही प्रतिबंधात्मक स्वरूपाची असते. विशेषतः धोकादायक असलेल्या विद्युत वाहन करणाऱ्या तारा यांना अडथळा ठरणारी जी काही झाडांची फांद्या असतात ते तोडण्याचं काम केलं आहे. यासोबतच जी काही धोकादायक वृक्ष आहेत, झाडं आहेत, तर ती तोडण्याचं देखील काम केलेलं गेलं आहे. मात्र एक धक्कादायक बाब अशी समोर आलेली आहे की सातारा एम एस सी बीच्या माध्यमातून अशा विविध ठिकाणी शहरातील विविध भागांमध्ये तोडून टाकलेली ही झाडं जशीच्या तशी पडल्याचं चित्र विविध ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि या अनुषंगानं Guruchya batmyaकडं सातारच्या प्रेक्षकांनी माहिती दिली आणि आव्हान केलं की या संदर्भात ह्या तोडलेल्या झाडांचं, फांद्यांचा वाली कोण? यातील अजून एक अशी धक्कादायक बाब आहे ती म्हणजे काही तोडलेली झाडं ही ओढ्यामध्ये, नाल्यांमध्ये, कचरा कुंड्यांमध्ये अशीच पडून आहेत. आता ह्या तोडलेल्या झाडांच्या फांद्यांची जबाबदारी घेणार तरी कोण, हा खरं तर मुद्दा आहे. या संदर्भात सातारा नगरपालिकेचा वृक्ष विभाग यांच्याकडून एम एस सी बीच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला आहे अशी माहिती मिळत आहे. मात्र अद्याप देखील महावितरणचे जे कोण प्रमुख असतील त्यांच्याकडे ही पत्र पोहोचलीत का किंवा त्यांना मिळालेली ही पत्र त्यांनी वाचलीत का, हा खरं तर मुद्दा आहे. बर, ही पत्र त्यांना मिळाल्यानंतर त्यांनी या संदर्भात काय भूमिका घेतली हे पाहणं आता निश्चितच उत्सुकतेचं ठरणार आहे.
नगरपालिकेच्या माध्यमातून लवकरच पेढ्याचा भैरोबा या परिक्षेत्रामध्ये साधारणतः पंधरा हजार वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. ही निश्चितच आनंदाची बाब आहे. साताराच्या पर्यावरणाच्या दृष्टीनं हे वृक्षांची लागवड करणं, त्यांचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. एकूणच पर्यावरणाचा समतोल अबाधित राहावा, तो राखला जावा आणि नुसतीच वृक्ष लागवड करून चालणार नाही तर त्याचं संगोपन देखील केलं पाहिजे. ही भूमिका अत्यंत रास्त आहे. मात्र सध्या सातारा शहरामधील विविध ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून मान्सून पूर्व तयारीच्या अनुषंगानं महावितरण असेल, सातारा नगरपालिकेचा वृक्ष विभाग असेल, यांच्या माध्यमातून जी काही झालेली वृक्षतोड आहे आणि या वृक्षतोडीनंतर रस्त्यावरती अस्ताव्यस्त स्वरूपामध्ये पडलेल्या ह्या फांद्या असतील, तोडलेली झाडं असतील, ती जशीच्या तशी पाहायला मिळत आहेत. याची जबाबदारी घेणार तरी कोण? हा खरा तर मुद्दा उपस्थित झालेला आहे. एकमेकांकडं अंगुली निर्देश करण्याउपर दोन्ही विभाग काहीच करत नसल्याचं चित्र आहे. एकमेकांकडं जबाबदारी झटकून त्या रस्त्यावरती मरणासन्न अवस्थेत पडलेल्या व कचरा स्वरूपात आढळून येणाऱ्या, अडथळा ठरणाऱ्या तोडलेल्या फांद्यांचं करायचं काय किंवा तोडलेल्या फांद्यांचं होणार तरी काय, हा खरा तर Guruchya batmyanतर्फे संबंधित यंत्रणेला प्रश्न विचारत आहे.